अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांनी आपल्या पुजाऱ्याला कसं आशीर्वाद दिलं, कसं दर्शन दिलं याबद्दल पूर्णपणे या कथेतून आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते, असा अनुभव अनेक स्वामी सेवेकरांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूप देखील पाहायला मिळतात. लहान मुलांसोबतचं खेळणं असो किंवा प्राणीमात्रांचे प्रेम असो, स्वामींच्या अनेक कथा आहेत. आज त्यांच्या लाडक्या गायसोबतचा किस्सा आणि प्रचिती आलेला एका पुजाऱ्याचा अनुभव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. स्वामी महाराज लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय होते. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग ती सुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खराखरा चाटे. स्वामी महाराज कधी कधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या अचलांना तोंडाने ढुशी देत. मग ती सुद्धा आपला पाहणा स्वामींसाठी मोकळा करे. धारोषण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी महाराज नंदा गाईला मिठी मारून माझी माय गती असं म्हणत आणि दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत. श्री स्वामी समर्थ महाराज हेच नरसिंह सरस्वतीचे रूप आहेत. एके दिवशी स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? चोलप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. स्वामी संतुष्ट होत नाहीत. स्वामी म्हणतात, आज जर बालप्पा असता तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. लोक अन्न पाण्याला पारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामी महाराजांकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामी महाराजांची परीक्षा पाहायला आला होता. स्वामी महाराज स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामी महाराजांकडे येतो. त्याला पाहिल्याबरोबर स्वामी महाराज म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आला आहेस ना? पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी महाराज प्रश्न विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतोस? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतींची.
स्वामी महाराज म्हणतात, आम्ही नरसिंह वाहन आहोत, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे आहेत. पुजाऱ्याला गहिवरून येतं. काही क्षणांनी स्वामी महाराजांच्या जागी श्री श्रीपाद वल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत. तो स्वामी महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो. मग म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्या पुजाऱ्याला दर्शन देतात. तर स्वामी भक्तांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.